खेड तालुक्यातील कातळआळी वाणीपेठ येथे बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी पहाटेच्या सुमारास लागलेल्या आगीत दोन मजली कौलारू घराचं मोठं नुकसान झालं. पहाटे अंदाजे सव्वा तीन वाजता ही घटना घडली. घरमालक किशोर चंद्रकांत विचारे यांच्या घरातील किचनमधील फ्रीज अचानक शॉर्ट सर्किटमुळे जळाल्याने ही आग लागली असल्याची माहिती समोर आली आहे. आगीची तीव्रता वाढत असताना घरातील तीन भरलेले गॅस सिलेंडर सुरक्षितपणे बाहेर काढण्यात आल्यानं मोठा अनर्थ टळला. विशेष म्हणजे या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र किचनमधील साहित्य जळून खाक झालं असून घराचंही काही प्रमाणात नुकसान झालंय. खेड नगर परिषदेच्या अग्निशमन दलानं तातडीनं घटनास्थळी धाव घेऊन आग आटोक्यात आणली. या मोहिमेत फायरमन श्याम देवळेकर, दीपक देवळेकर, वाहनचालक गजानन जाधव तसंच सहाय्यक फायरमन जयेश पवार, प्रणव घाग आणि सूरज शिगवड यांनी विशेष प्रयत्न केले. त्यांच्या तत्परतेमुळे मोठा अपघात टळला. या घटनेमुळे परिसरात काही काळ खळबळ उडाली होती. सुदैवाने वेळेत आग विझवल्यानं वस्तीतील इतर घरांना कोणताही धोका पोहोचला नाही. प्रहार डिजिटलसाठी राकेश कोळी, खेड.